नमस्कार, विचारमंथनच्या आजच्या या लाईव्हमध्ये तुम्हा सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण एक नव्या विषयावर बोलणार आहोत. नवी मुंबई खारघर येथील ही घटना आहे. गेल्या दोन दिवसापूर्वी खारघर येथे राहणारी अक्षता म्हात्रे नावाची एक तरुणी घरात कौटुंबिक कलह होतो म्हणून एका मंदिरात आश्रयाला जाते का ध्यानधारणा करून कुठेतरी मनाची तिला समाधान मिळेल अशा भावनेतून त्या मंदिरात ती दुपारच्या वेळेला आश आश्रय घेते. परंतु तिच्यासोबत जे घडलं ते खरोखर अतिशय वेदनादायी आहे. आज त्या घटनेचा संपूर्ण महाराष्ट्रातून निषेध केला जातोय. अशी ही घटना आहे. त्या घटनेविषयी आज आपण बोलणार आहोत. नवी मुंबईतील खारघर येथे राहणारी अक्षरा म्हात्रे नावाची तरुणी घरात कलह झाला म्हणून शिळफाटा येथील एका गणेश मंदिरात आश्रयाला गेली. तेथील पुजाऱ्यांनी तिला दुपारच्या जेवणाची सोय केली. त्यानंतर संध्याकाळी तिला चहात गुंगीचं औषध टाकून रात्रीच्या वेळेस ती जेव्हा बेशुद्ध पडली तेव्हा तिच्यावर तीन जणांनी मिळून हा पाशवी अत्याचार केला. जेव्हा अक्षराला पहाटेच्या सुमारास ही गोष्ट समजली, ती जेव्हा शुद्धीवर आली तेव्हा तिने याचा प्रतिकार केला. तेव्हा या तीन पुजाऱ्यांनी तिला अमानुषरित्या मारहाण केली आणि या मारहाणीत तिचा मृत्यू झाला आहे असं समजताच तिला डोंगराच्या खाली फेकून फेकून दिला अक्षरशः. त्यानंतर दोन दिवसानंतर एका भाविकाला अक्षराचा मृतदेह दिसला. त्यानंतर तिथे पोलीस प्रशासनाला पा पाचारण करण्यात आले. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेतला आणि ही आपल्या तपासाची सूत्र हलवली. आजूबाजूचे जेव्हा तिथे C C T V footage check केले तेव्हा तिथे अक्षराचा मृतदेह असल्याचा तिथे समजण्यात आलं आणि नंतर पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवली. तेव्हा संशयित म्हणून या तीन पुजाऱ्यांना त्यांनी अटक केली आणि जेव्हा त्यांच्याकडे सखोल चौकशी केली तेव्हा या तीन पुजाऱ्यांनी झालेला घटनाक्रम आणि गुन्ह्याची कबुली दिली. मित्रांनो, खरं तर हा वरवर वाहणारी ही पाहणारी ही घटना खरोखर खूप वेदनादायी तर आहेच, परंतु आज आपल्याला खूप विचारही करायला लावणारी ही घटना आहे. कारण आपण जी आस्थेची ठिकाणं आज सुरक्षित मानली जातात तर तिथे मानवतेचं दर्शन घडलं जातं, देवाचं दर्शन घडलं जातं. अशा या आस्थेच्या ठिकाणी जर पुजारी म्हणून हे असे काही दुष्प्रवृत्तीचे व्यक्ती तिथे असतील तर खरोखरच आज आमचे देव तर सुरक्षित नाहीच, पण आज आमच्या माता भगिनी तिथे सुरक्षित नाही आहेत असा हा प्रश्न उभा राहतोय. आज या तीन पुजाऱ्यांना पोलिसांनी अटक केलेला आहे, परंतु समाजाच्या सर्व क्षेत्रातून या तीन पुजाऱ्यांची छी थू तर होतच आहे, परंतु आज अक्षरा जी निष्पाप होती, तिला कोणताही तिचा दोष नसतानाही फक्त एक आस्थेचा विषय म्हणून मंदिरात आश्रयाला गेलेल्या एका महिलेला अशा क्रूरपणे मारणाऱ्या या पुजाऱ्यांचा महाराष्ट्रातून निषेध तर होतोय, पण आज या तीन पुजाऱ्यांवर पोलीस प्रशासनाने किंवा महाराष्ट्र राज्याचे मुख गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या घटनेची गंभीर दखल घेऊन या तीन पुजाऱ्यांवर कडक कारवाई करावी अशी सगळ्या सर्व स्तरातून मागणी होत आहे. तुर्तास थांबतो. Vicharmanthan news, Prashant Gadge, Shahapur.